चला, सर्वांना नमस्कार. काल राज्यसेवेचा निकाल लागला, सर्वांना माहित आहे. आमचे एक विद्यार्थी म्हणजे टार्गेट 65 प्लॅनचे एक विद्यार्थी होते, नयन सर म्हणून किंवा नयन वाघ सर म्हणून, त्यांची काल निवड झालेली आहे. ते तुमच्या समोर येत आहेत. या नयन सर, आमच्याकडे हे पाठीमागे जॉईन होते आणि सर्वांना एक सांगेल की पाठीमागच्या एक 22 आणि 23च्या पूर्व परीक्षेला ते आमच्या सोबत होते. मला वाटतं 2023च्या PSIच्या ग्राउंडला क्वालिफाय झालेले असताना बऱ्याच तुम्ही टेलिग्रामच्या आपल्या मित्रांनी त्यांची एक काय म्हणता येईल आपल्याला पोस्ट टाकली होती की ग्राउंडला किंवा रनिंग करत असताना त्यांचा पाय फ्रॅक्चर झाला होता. म्हणजे बऱ्याच गोष्टी होत्या, त्या गोष्टीमधून ते इथपर्यंत पोहोचलेत. आणि एवढं भारी वाटतंय की बाबा एवढी मेहनत घेऊन आणि आपल्या ग्रामीण भागातले किंवा ग्रामीण कुटुंबातले एखादा विद्यार्थी इथपर्यंत पोहोचत असेल तर तुम्हाला तर एवढं भारी वाटतंय, त्याच्यापेक्षा मला तर किती भारी वाटत असेल की आमचे विद्यार्थी एवढ्या कष्टातून इथपर्यंत आलेत, कुठंतरी आम्हाला त्यांना मार्गदर्शन करण्याची संधी प्राप्त झाली आणि त्या संधीचा त्यांनी एवढा फायदा घेतलाय की ते कालच्या राज्यसेवेच्या निकालातून त्यांना त्यांची जी कास्ट आहे त्या कास्टमधून त्यांनी 15वी रँक मिळवली. ठीक आहे, एक 2 मिनिटं किंवा 5 मिनिटं मी म्हणेल ते त्यांचा एक मनोगत किंवा मी म्हणेल त्यांचे शब्द सांगतील, ज्याच्यापासून तुम्हाला काहीतरी मिळेल की बाबा जे आपण सध्या भरपूर विद्यार्थी अभ्यासाच्या नावाखाली, तुम्हाला माहिती आहे मी सत्य मानतोय आणि मी असा मेंटर आहे की जे वास्तव गोष्टी आहेत त्याच्यावरती बोलण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही जे अभ्यास सोडून लायब्ररीच्या खाली थांबताय किंवा अभ्यास सोडून इतर गोष्टी करताय ना, यांना तुम्हाला MPSC मध्ये जागाच नाहीये. का तर सध्याची स्पर्धा तुम्हाला माहिती आहे, कधी काही आपलं कट ऑफ 48-50 असायचं, आत्ताचा कट ऑफ 60 पेक्षा जास्त मार्क गेलाय, बरोबर आहे. त्याच्यामुळे मेहनत आणि इथं मेहनतीला नुसती मेहनत करणारे भरपूर लोक आहेत, पण इथं तुम्हाला योग्य डायरेक्शन महत्वाची आहे. म्हणजे तुम्ही जो अभ्यास करताय ना तो एक्झाम ओरिएंटेड असला पाहिजे. आणि आपले विद्यार्थी कुठं चुकतायत ना, आपल्या विद्यार्थ्यांना कोणाचं तरी मार्गदर्शन घेण्याची खूप लाज वाटते. का तर आपल्या विद्यार्थ्यांमध्ये अहंकार कुठून कुठून भरलेला आहे की मी दुसऱ्याला का विचारू, माझे 10 वर्ष वायाला गेले तरी चालतील, परंतु मी इतरांपर्यंत किंवा इतरापुढं काही विचारणार नाही की दादा सर मी इतिहासाला काय वाचू, किंवा दादा सर मी पाठीमागच्या पूर्व परीक्षेला अभ्यास करतोय तरी वारंवार नापास का होतोय, हे इतरांना आपण का विचारत नाही. आपल्याला कमकुवतपणा वाटतो किंवा आपल्याला अपमान वाटतो की दुसऱ्याला का विचारायचं. हे सर्व चुकीचं आहे मित्रांनो. तुमचा मार्गदर्शन व्हायला छोटा असू द्या मोठा असू द्या, मार्गदर्शक आणि मेंटरची किंमत त्याच विद्यार्थ्यांना कळते ज्यांना कमी वेळेमध्ये यश येतं किंवा यश प्राप्त झाल्याच्या नंतर त्यांना कळतं की आपल्याला कुणीतरी सांगणार होतं आणि आपण त्या डायरेक्शनने गेलो, त्याच्यामुळे इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. त्याच्यातलेच आमचे नयन सर आहेत, त्यांनी खूप कष्टातून खूप गोष्टी म्हणजे मी म्हणेल खूप गतिरोधक आले, त्या गतिरोधक पासून इथपर्यंत पोहोचले आणि आम्हाला एवढा आनंद होतोय की त्यांनी राज्यसेवेमधून पोस्ट मिळवली, या सिच्युएशनला मिळवली की पुढच्या वर्षीचा म्हणजे आत्ताचा अटेम्प्ट तुम्हाला माहिती आहे की सर्व प्लॅन चेंज झालेत किंवा सर्व सिलेबस बदलले आणि शेवटचा अटेम्प्ट ऑब्जेक्टिव्ह होता, त्याच्यामधून त्यांना पोस्ट मिळाली. तर नयन सरला मी विनंती करतो, नयन सर तुमचा एक्सपिरियन्स सांगा.
Thank you sir, तुम्ही मला इथं बोलायची संधी जी दिली त्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन, खूप खूप आभारी आहे मी.
मी सचिन सरांच्या 2022 पासून सचिन सरांच्या बॅचला कंटिन्यू आहे कंबाईनसाठी. कंबाईनच्या बॅचला जेव्हा मी 2022ला सचिन सरांची बॅच जॉईन केली, त्याच्या अगोदरपासून मी अभ्यास करतो. 2019 पासून मी अभ्यास करतोय. तर 2019 नंतर 2020, 2021ची माझी कोणतीच पूर्वपरीक्षा निघाली नव्हती. मी फक्त अभ्यास करत होतो. अभ्यास करत होतो म्हणजे असं वाटत होतं का योग्य आहे, म्हणजे जे मी करतोय ते योग्य आहे. परंतु जेव्हा सचिन सरांची बॅच लावली 2022 मध्ये मी कंबाईनची, तेव्हा मला कळलं की काय काय गोष्टी असतात किंवा काय काय गोष्टी करायला पाहिजे, कोणत्या गोष्टी करायला पाहिजे, कोणत्या गोष्टी नाही करायला पाहिजे, नेमका अभ्यास कोणतं करायला पाहिजे, नेमका अभ्यास कोणत्या गोष्टीवर, कोणत्या टॉपिकवर क्वेश्चन येत आहेत, कसे येत आहेत, कसे फिरवले जात आहेत, आयोगाची काय अपेक्षा आहे, ह्या सगळ्या गोष्टी जे तेव्हा कळल्या जेव्हा सचिन सरांची बॅच मी जॉईन केली. आणि सचिन सरांची जी तळमळ आहे म्हणजे शिकवण्याची, जी विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन देण्याची, ती खूप मोठ्या प्रमाणात त्यांची तळमळ आहे. आणि त्याच्यामुळेच सचिन सरांची बॅच जी आज अकॅडमी आहे, जे क्लास आहेत ते संपूर्ण महाराष्ट्रभर पसरलेले आहेत आणि त्यांचा रिझल्टही संपूर्ण महाराष्ट्रभर खूप चांगला आहे. 2022ची जेव्हा मी राज्यसेवा आणि कंबाईन या जेव्हा तयार म्हणजे स्पेशली कंबाईनची तयारी करत होतो आणि त्याच्यामध्ये माझी PSI मध्ये झालेलं 2022ला आणि सोबतच त्याच सचिन सरांच्या बॅच मध्येच जे चालू होतं, बॅच चालू होती, त्याच्याच बेसवर मग राज्यसेवेचे पण निघाली पूर्व. सचिन सरांना त्यावेळेस मी फोन केला की सर, काय करू, कंबाईन PSIची करू की राज्यसेवेची करू? तेव्हा सचिन सरांनी सांगितलं की म्हणजे काय करायला पाहिजे हे सगळं म्हणजे आपल्यावर आहे. म्हणजे कोणत्या गोष्टी राज्यसेवेवर जर तुमचं कमांड असेल तर तुम्ही राज्यसेवेवर फोकस करा आणि जर PSI तुम्हाला पाहिजे असेल तर PSI करा. मग त्यावेळेस सचिन सरांना मी सांगितलं की मी माझं वीक पॉईंट आणि माझं स्ट्रॉंग पॉईंट हे मी तुम्हाला सांगून कळवतो. त्यानंतर मी सांगितलं की माझं GS खूप चांगला आहे, मी GS मध्ये काय हे करू शकतोय, म्हणजे लीड घेऊ शकतोय, पण माझं लँग्वेज आणि डिस्क्रिप्टिव्ह हे माझं कमजोर आहे. तर मग काय करायचं, काय करायचं तेच कळना. मग जस जशी PSIची हे पुढे गेली, म्हणजे एक्झाम पूर्व मेन्स, त्याच्यानंतर ग्राउंड वगैरे जसं जसं पोस्टपोन होत गेला, पुढे गेली, त्याच्यानंतर मग राज्यसेवेला पण तितका वेळ भेटला. पण राज्यसेवेची 2022ची नाही माझी मेन्स निघाली. त्यानंतर 2023ला पण मी मेन्सला होतो राज्यसेवेला, तेव्हा पण नाही निघाली. आणि 2022चा जो PSIचा होता रिझल्ट, तो मेन्सचा माझा एकदम चांगल्या मार्काने, म्हणजे 40च्या लीडने माझा मेन्स क्लिअर झाला. त्यानंतर ग्राउंड होता, ग्राउंड 31 मे 2024ला होता. आणि तो दिवस असा की ज्या म्हणजे ते क्षण असे होते की जेव्हा 40 मार्काची लीड असते तेव्हा आपल्याला मनातून वाटतंय की आपलं होणार आहे, पण जेव्हा प्रत्यक्ष ग्राउंडवर फिजिकलला जेव्हा पायाचं फ्रॅक्चर झालं आणि त्या क्षणाला असं वाटलं की आता सगळं संपलं. म्हणजे तो क्षण जो असतोय म्हणजे तो एकदम भयानक तो क्षण असतोय की आता आता काहीच नाही राहिलं, म्हणजे आता सगळं संपलंय असं वाटतंय. आणि त्यावेळेस मी सचिन सरांशी पण बोललो, म्हणजे सचिन सरांचं त्यांचं पण मार्गदर्शन की तेव्हा सचिन सरांनी सांगितलेलं कदाचित तुझ्या आयुष्यामध्ये अजून काहीतरी चांगलं असेल, म्हणजे याच्यापेक्षा कदाचित काही मोठा असेल. आणि कालचा जो रिझल्ट आला आणि त्याने ते सचिन सरांचे जे शब्द आहेत की तुझ्या आयुष्यात अजून काहीतरी मोठं लिहिलेलं असेल, तर ते खरे ठरले. आणि म्हणजे ते हे म्हणजे जेव्हा रिझल्ट येतोय तेव्हा जे ते हे क्षण असतात ते खरंच म्हणजे व्यक्त करता येत नाही. आज सचिन सरांना मी भेटलो, त्यांच्याशी बोललो, तर म्हणजे खरंच आपले गुरु आणि आपले मार्गदर्शक योग्य दिशा दाखवणारे, जेव्हा आपण त्यांना प्रत्यक्ष भेटतो तेव्हा जी मनातून फिलिंग येते ती खूप वेगळी असते. आणि सचिन सरांनी नेहमी विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन, राईट डायरेक्शन तेच दाखवलेलं आहे. कसे कोणत्या पद्धतीनं कसे प्रश्न येतील. आणि खरं तर ह्या जर्नीमध्ये अभ्यास तर सगळेच करतात, पण त्या अभ्यासाला जर योग्य दिशा नसेल, योग्य दिशा दाखवणारा जर नसेल, तर त्या अभ्यासाची म्हणजे दिशाच भरकटते आणि रिझल्ट येतच नाही. मग त्यामुळे सध्याच्या सिच्युएशनला भरपूर क्लासेस आहेत, भरपूर अकॅडमी आहेत, पण योग्य दिशा दाखवणारं आणि योग्य मार्गदर्शन करणारं याची खूप कमी आहे. कारण फक्त अभ्यासाने रिझल्ट नाही येत, तर तो मेंटरने योग्य दिशा दाखवणारा जो असतोय त्यांच्याच मार्गदर्शनाखाली खरं तर रिझल्ट येतो. आणि हेच सध्याच्या सिच्युएशनला सध्याची जी स्पर्धा चालू आहे, जी कट ऑफ वाढते आहे प्रत्येक वर्षी, त्यामध्ये हेच सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्हाला प्रॉपर गायडन्स करणारं कोणीतरी पाहिजे आणि ते असेल तरच या स्पर्धेत आपल्याला सध्याच्या सिच्युएशनला टिकता येतंय. आणि इथं बोलावल्याबद्दल आणि बोलण्याची संधी दिल्याबद्दल सचिन सरांचं आणि Sachin Gaikwad सर आणि टीम या त्यांचं मी खूप खूप आभार मानतोय. Thank you sir.
Most welcome Nayan sir. सांगतोय मी तुम्हाला, हे लेक्चर किंवा हे मी त्यांना जे दाखवलंय ना ते इथं कोणतंही प्रमोशन नाही, काही नाही. फक्त जेव्हा आपल्याला भारी वाटतं ना की आपल्याच भाऊ किंवा आपल्याच कुटुंबातला कुणीतरी, की जे कुटुंब आपल्याला माहितीये की कधी काळी खूप कष्टातून पुढे आलेलं आहे, आणि जेव्हा अशातले विद्यार्थी लागून घेतात ना, एक आपल्याला अभिमान वाटतो, चेहऱ्यावरती एक वेगळं स्मित हास्य असतं की यार आपल्यासारखे विद्यार्थी, आपल्यासारखे कुटुंबातील भाऊबंधू निघून जायला पाहिजेत का, तर त्यांचे त्यांचे कष्ट आपण खूप जवळून बघितलेले असतात. त्याच्यामुळं असं कोणीही म्हणायचं नाही की सचिन सरांनी नयन सरांना त्यांच्या बॅचचं प्रमोशन, मला बॅचचं प्रमोशन करायला अजिबात आवडत नाहीये. ओके, माझा रिझल्ट बघून तुम्हाला ठीक वाटत असेल तर याचा तो भाग वेगळा, पण तुम्हाला एक आनंदाची गोष्ट सांगतो, आमचा व्हिडिओ त्यांच्या वाईफ काढतायत, या व्यतिरिक्त दुसरा आनंद दुसरा कोणताच नाहीये. म्हणजे तुम्हाला ह्या बोलण्यातून मी सांगतोय की नयन सरांचं लग्न झालेलं आहे, <laughs> म्हणजे त्यांच्या वाईफला देखील भारी वाटावं किंवा सचिन सरांनी मुख्यतः सांगितलंय, जेणेकरून आता त्यांच्या वाईफ पण खूप चांगलं प्रिपरेशन करतायत. ठीक आहे, मी सर्वांना एवढंच सांगेल मित्रांनो, आपल्याला स्पर्धा परीक्षेमध्ये तज्ञ होऊन चालत नाहीये, परीक्षेमध्ये मार्क मिळणं महत्वाचं आहे, बरोबर आहे. तुम्ही जे लोक एखाद्या विषयामध्ये डीप मध्ये अभ्यास करताय ना, तेवढा अभ्यास करण्याची गरज नाहीये. का तर तुम्हाला PhD, MA, BMA झालेले खूप ते जे कंसात असतं ना, सपोज सचिन सर कंसात PhD, net, set, मला याच्यावरती विश्वास नाही. तुम्हाला एखादा मार्गदर्शक त्या विषयाचं नॉलेज किती देतोय यापेक्षा त्या विषयामध्ये आयोग कशा पद्धतीने प्रश्न विचारतोय, जेणेकरून तुम्हाला आयोगाच्या क्वेश्चन पेपरमध्ये मार्क मिळतात आणि मार्कच तुम्हाला आयोगाच्या पेपरमध्ये जे मार्क असतात ना तेच पोस्ट काढून देतात. त्याच्यामुळे मी या व्हिडिओ मार्फत सर्वांना सांगतोय की अभ्यास करत असताना तुमच्या डोळ्यासमोर एक गोष्ट असली पाहिजे, मला या पॉइंट पासून या टॉपिक पासून परीक्षेत मार्क मिळतील का? आणि जर तुम्हाला उत्तर आलं, जे आयोगाचे क्वेश्चन पेपरवरून जर उत्तर आलं की या टॉपिक वरती मी अभ्यास केल्याच्या नंतर माझा किमान एक मार्क फिक्स होईल, तरच त्या टॉपिकला महत्व द्या. नाही तर पुस्तकाची पुस्तक जे रद्दी वाचताय ना तुम्ही, किंवा जे आपण म्हणू शकतो की जे स्टडी मटेरियल वापरताय ना, एवढं वापरण्याची गरज नाहीये. मार्केटमधलं कोणतंही पुस्तक घेत चला, जे तुम्हाला इतर विद्यार्थी सांगतील, इतर मित्र परिवार सांगतील, इतर पोस्ट होल्डर किंवा जे ज्या लोकांनी पोस्ट काढली ते सांगतील. एक पुस्तक निवडा, एका विषयासाठी एक पुस्तक निवडा, वारंवार अभ्यास करा आणि डोक्यात एकच ठेवायचं, या पुस्तकातला जर प्रश्न आला तर माझ्याकडून चुकला नाही पाहिजे, इतर पुस्तकातला आला तर मला त्याच्याहून घेणं देणं नाही. तुम्ही वाचत असलेला प्रत्येक पुस्तक महत्वाचं आहे. असं मार्केटमधलं कोणतंच नाही की बाबा हे घेतलंय वाचू का नको. मार्केटमधले सर्व पुस्तकं जवळपास समान असतात, कारण कोणत्याही लेखकाला जरी पुस्तक लिहायचं असेल ना, सर्व लेखकाचे पुस्तक त्याला डोळ्यासमोर मांडावेच लागतात. हे आम्ही देखील करतो, काही वेगळं करत नाहीत. त्याच्यामुळं अभ्यास चांगला करा. फक्त एवढं सांगेल, अभ्यास करत असताना सध्याची स्पर्धा बघा, जे तुम्ही लोक बघत नाहीत ना, आणि ज्या त्या विद्यार्थ्यांना मी सांगतोय, अभ्यास करत असताना टाइमपास करू नका. जे विद्यार्थी टाइमपास करतायत ना त्यांना स्पर्धा परीक्षेमध्ये स्थान नाहीये. का तर जिथं सांगितलं ना 60च्या जास्त कट ऑफ PSI कधी गेले नव्हते, त्यांचे कट ऑफ कुठपर्यंत गेलेत. वन एक्झाम वन कट off होता. आपल्याला वाटतं 48-50 ला PSI होईल, 62.50 काहीतरी कट ऑफ लागलेला आहे. मुख्य परीक्षेचा कट ऑफ बघा, STI ला 148 150 प्रश्न बरोबर यावं लागतं तुम्हाला 150 पैकी. त्याच्यामुळं इथं सांगतोय, फक्त मोठ्या मोठ्या बाता मारू नका. आपलं वय देखील बघा, बरेच विद्यार्थी कधी लागतं त्यांना, कधी शब्द लागतात माहितीये का, जेव्हा आपलं वय कुठंतरी 30-32 होतंय आणि घरचं टेन्शन किंवा घरचं प्रेशर येतंय की आता बस कर, आपण लग्न करूया, तेव्हा तुम्हाला कुठंतरी कळतंय की यार आता आपल्याला अभ्यास करावा लागणार आहे. का तर पाठीमागच्या 8 वर्ष आपण पुण्यामध्ये काय केलंय, संभाजीनगरला काय केलंय, किंवा तुम्ही ज्या ठिकाणी अभ्यास करता तिथं काय केलंय, हे तुमच्या समोर अख्खा तुमचा पास्ट पाठीमागच्या 8 ते 10 वर्षाचा येतोय आणि तेव्हा वेळ निघून गेलेली असते. आणि सर्व ठिकाणी तुम्ही वाचला असाल, सर्व गोष्ट येऊ शकतात, पण वेळ निघून गेलेली परत येणार नाही. त्याच्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना मी विनंती करतोय, मीही तुमच्यातला आहे, फक्त माझं क्षेत्र वेगळं आहे, मी क्षेत्र वेगळं निवडले का तर मला याच्यात आवड आहे, म्हणून मी एक मेंटॉर, मी एक टीचर आणि एक फॅकल्टी बनलोय. ना की असं नाही की मला काहीतरी वेगळं करायचं होतं, नाही, मला हेच करायचं होतं. मी माझ्या मेहनतीच्या जीवावर इथपर्यंत आलोय आणि मला खात्री आहे तुम्ही अभ्यास एवढा करा, अवघड काहीच नाहीये. नयन सर पास झाले, त्यांना दोन हात, दोन पाय, दोन डोळे, आपल्यातलेच आहेत, बरोबर आहे. आणि यांनाही सांगतो, याच्यापेक्षाही वेगळ्या परिस्थितीतले खूप स्ट्रॉंग व्यक्ती आहेत, खूप स्ट्रॉंग मुलं आहेत, तेही नापास होत आहेत का तर त्यांना त्यांच्या परिस्थितीचं जाणीव नसते. आणि ज्या विद्यार्थ्यांना परिस्थितीची जाणीव असते ना, तो विद्यार्थी कधीच नापास होऊ शकत नाही. त्याच्यामुळं जे विद्यार्थी अभ्यासाच्या नावाखाली अभ्यासिकेच्या खाली 2-2 तास, 4-4 तास घालतात ना, त्यांना मी परत सांगतोय मित्रा, जेव्हा तो 2 तास खाली थांबलेला असतो ना, तुझा स्पर्धक तुझ्याच अभ्यासिकेत तुझ्याच सीटच्या बाजूला बसलेला असतो आणि तो तुझ्या पुढे निघून जाण्याची तयारी करत असतो. त्याच्यामुळे अभ्यास चांगला करा. आणि अभ्यास करत असताना मी जे टेलिग्रामला एक वाक्य नेहमी सांगतोय ना, की अभ्यास करत असताना अभ्यास परीक्षेत मार्क मिळाला पाहिजे असं करा, कारण परीक्षेत मार्क मिळाले तर त्या परीक्षा पास होता येतात आणि पोस्ट मिळवता येते. ठीक आहे, त्याच्यामुळे चांगला अभ्यास करा. बॅचला असाल, इथं बॅचचा उल्लेख मी कुठेच करत नाही, फक्त तुम्हाला अभ्यासाचा पॅटर्न कळत नसेल बिनधास्त सचिन सर तुमच्या हक्काचा आहे. तुम्ही बॅचच्या असू द्या, महाराष्ट्रातले कुठेही असू द्या, तुम्हाला आमच्याकडून 100% मदत मिळणार की अभ्यास कशा पद्धतीने करायला लागतो. परत एकदा सांगतोय, इतिहास, भूगोल, राज्यघटना ह्या विषयाचे तज्ञ मार्केटमध्ये एका चढ एक आहे, बरोबर आहे. तज्ञ होऊ नका. जर तुमचं फ्युचर तुम्हाला जर फील्ड एखादं टीचिंग म्हणून करायचं असेल, पुढे जाऊन तुम्हाला पीएचडी करायची असेल, तो भाग वेगळा. मग इतिहासाचा अभ्यास तसा करा. इतिहास स्टोरी टाईप शिकू नका. तुम्हाला प्रश्न असतात आयटकचे पहिले अध्यक्ष कोण, हे फॅक्च्युअल डाटा आहे. इथं स्टोरी लागत नाही, इथं तुम्हाला पाठांतर लागतं, इथं या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवाव्या लागतात. आणि याच गोष्टी मी तुम्हाला वारंवार सांगत आलेलो आहे. तुम्हाला काही मदत लागू द्या अभ्यासाला, नक्कीच देईल. महाराष्ट्रातला आता मी आतापर्यंत कधी असे लेक्चर ठेवले नव्हते, पण कुठंतरी वाटलं यार नयन सर एवढे भारी आहेत, आपण यांना म्हणजे आपल्या प्लॅटफॉर्मवरती आणूया. आणि नक्कीच माझे बॅचचे ज्या विद्यार्थी आहेत जे पेड बॅचला आहेत त्यांना मी नक्की सांगेल, मी तुमच्यासाठी नयन सरांचं लेक्चर 100% ठेवणार. फक्त त्यांचा अनुभव की बाबा त्यांनी काय वाचलं काय नाही वाचलं हे आपल्या प्लॅनलाच फॉलो केलाय, पण याच्या व्यतिरिक्त त्यांनी काय चुका केल्या ज्या तुमच्याकडून अपेक्षित नाहीत. म्हणजे पास झाले बरोबर आहे, पण काही चुका असतात की आता जसं त्यांनी सांगितलं मला आणखी 7-8 मार्क असते तर मला क्लास 1 मिळाली असती, म्हणजे ही त्यांची चूक होती. मी ती चूक तुमच्या समोर आणण्याचा प्रयत्न करेल की ज्यांनी ज्या नयन सरांनी चुका केल्या त्या तुम्ही चुका करू नका, म्हणजे तुम्ही यांच्या पलीकडेही जाऊ शकताय. ठीक आहे, त्याच्यामुळे येणाऱ्या प्रत्येक परीक्षेसाठी तुम्हा सर्वांना शुभेच्छा. काहीही मदत लागली सचिन सर आणि टीम तुमच्या सोबत आहेत, इथं नंबर दिलेत, बिनधास्त नंबरवरती कॉल करत चला. येणारी तुमची 9 नोव्हेंबरला, मला वाटतं 9 डिसेंबरला, त्याच्यानंतर 4 जानेवारीला, 21 डिसेंबरला भरपूर पूर्व परीक्षा. त्याच्यानंतर जुलैचा 2026चा टाइम टेबल आलाय. म्हणजे एवढं मी नक्की सांगेल, जो विद्यार्थी डिसेंबर 2027 पर्यंत स्वतःला, स्वतःची अभ्यासिका, स्वतःचा मेंटॉर, स्वतःचे पुस्तकं, स्वतःचा स्टडी मटेरियल याच्यापर्यंत मर्यादित असेल ना, तुम्हाला लिहून देतो, मग तो 8 वर्ष 10 वर्ष तयारी करणार असू द्या किंवा 2 वर्षापासून तयारी करणार असू द्या, 2027 पर्यंत जवळपास 4 पूर्व परीक्षा होणार आहेत. राज्यसेवा सोडता म्हणतोय, ग्रुप बी आणि ग्रुप सीच्या 4 पूर्व परीक्षा. या 4 पूर्व परीक्षा म्हणजे तुमच्या पुढे एवढी मोठी संधी आहे की पटकन निघून जा. आणि जे विद्यार्थी 6-6 वर्षापासून अभ्यास करताय ना, त्यांना मी परत सांगतोय बाळा की आपले आई वडील काय करतायत ना, हे दररोज स्वतःला एक प्रश्न विचार. तू जेव्हा खाली थांबतोय ना अभ्यासिकेत किंवा टीला जातोय ना 10 रुपयाचा चहा प्यायला, तेव्हा तुझे बाबा शेतात काय करत असतात, हे आम्ही स्वतःला प्रश्न विचारायचो. स्वतःवरती मेहनत घेतली म्हणून आज तुमच्यापर्यंत उभा आहे, ना की मोठ्या मोठ्या गप्पा मारून किंवा चहा पिऊन नाहीये. ठीक आहे, त्याच्यामुळे सध्या वास्तव गोष्टीवरती जगायचं शिका. जोपर्यंत व्यक्ती वास्तव गोष्टीवर जगायचं शिकत नाही ना, तोपर्यंत कळत नाही. आणि मेंटॉर, मार्गदर्शकाला लाजू नका, कारण आपल्या तीच चूक आहे. आता तुम्हाला सांगतो, तुम्हालाच प्रश्न विचारतोय, आतापर्यंत तुम्ही किती पूर्व परीक्षा दिल्या, तुम्हाला चुका कळाल्या तुमच्या? नाही ना. तुम्ही कुणाला विचारल्या का? नाही विचारल्या का? तर आपल्यात एवढा हे असतो ना, अहंकार असतो ना की मी दुसऱ्याला का विचारू, मी खूप हुशार आहे, मी खूप शहाणा आहे. आणि ह्या गोष्टीमुळं अहंकार माणसाला काय म्हणतो होता, नष्ट करत असतो, कमी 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 करत असतो. त्याच्यामुळं अहंकार अजिबात बाळगू नका, बिनधास्त अभ्यास करा. आणि फक्त एवढं सांगेल, अभ्यास एके अभ्यास करा. या व्यतिरिक्त जर करत असाल तर MPSC मध्ये तुम्हाला स्थान नाही, हे यापूर्वीही सांगितलंय आणि इथून पुढेही वारंवार सांगेल का तर कट ऑफ इथून पुढे नेहमी वाढत राहणार आहे, कारण अभ्यास करणाऱ्यांची संख्या भरपूर झालेली आहे. ठीक आहे गाईज, thank you Nayan sir, तुम्ही आलात, आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. तुमच्यापासून नक्कीच काहीतरी विद्यार्थी शिकतील अशी अपेक्षा करतो. ठीक आहे गाईज, चलो थांबूया. सर्वांना ऑल the best.